नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाची उद्योजक योजना राज्यातील तळागाळातील मराठा समाजापर्यंत पोहोचवणार, महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांची माहिती. Kolhapur आत लाभार्थ्यांचा मेळावा संपन्न. गणेशोत्सव आगमन सोहळ्याचा फलक लावताना विजेचा धक्का लागून बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू, चार जण जखमी. गारगोटीतील शिवाजीनगरमधील घटना, गणेश भक्तांवर शोककळा. केडीसीसी बँकेला विकास संस्थांना तीन टक्के मार्जिन मनी द्यायला जमत नसेल तर संस्थांच्या चालू खात्यावर चार टक्के व्याज द्या, केडीसीसी बँकेच्या वार्षिक सभेत सभासदांची मागणी. यळगुड इथल्या पंक्चर व्यावसायिकाचा निर्घृण खून फक्त दहा रुपयांच्या सुट्ट्या पैशांसाठी झाल्याचं उघड. अल्पवयीन मुलासह एकानं दिली खुनाची कबुली, हुपरी शहरात खळबळ. आणि रस्त्यावर सादर होणाऱ्या कलेची उपेक्षा, शहरात ठिकठिकाणी दिसणारे डोंबारी खेळ होतायत प्रेक्षकांविना.